वा, कोकण आपलोच असा आणि भांडूप पण आपलाच असा, मिनी कोकण असा. येवा खाऊ.
नमस्कार मंडळी, मी प्रमोद वैती, Mi_Trombaykar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे भांडूपमध्ये, कोकण महोत्सव आहे. व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझं नाव पूर्वा रांगणकर, ह्या आरती मेजारी, अं, ह्या श्रुती घोसाळकर ताई आणि हे अ, भाग्यश्री लांडे. आम्ही सगळ्या मैत्रिणी आहोत आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून हा स्टॉल चालवतो. तर आपल्या स्टॉलवरती अ, आपल्याला पुरणपोळी, मोदक, अ, कोथिंबीर वडी, थालीपीठ, तसंच आमचं हिरकणी स्पेशल कॉर्न चाट मिळेल. अ, अजून पिझ्झा आहे, मॅगी आहे, चीज मॅगी आहे, शेजवान मॅगी आहे आणि गरम गरम पिठलं भाकर. आणि अ, आमच्या स्टॉलचं मेन हे म्हणजे आम्ही हे ठेवलं आहे की लोकांना गरम गरम पदार्थ लाईव्ह आम्ही बनवून देतो. स्वतः स्वतः आम्ही इथे बनवून देतो, त्यांच्या समोरच आम्ही गरमागरम पदार्थ बनवून त्यांना देतो. लोकांना खूप आवडतं हे सगळं गरम पदार्थ खाण्यासाठी.
आम्ही यायला लेट झालो का? सगळं बंद झालं.
नाही नाही,
तुमचं स्टॉलचं नाव काय?
आमच्या स्टॉलचं नाव हिरकणी. हो,
Thank you.
Thank you.
बारा वाजले ना. माझं नाव अनुराधा नायकवडी. माझ्या स्टॉलचं नाव आहे अनु क्रिएशन आणि जे पण आहे प्रोडक्ट सर्व मी क्रिएशनमध्ये स्वतः बनवलेले प्रोडक्ट आहेत. हे आपलं असं आहे की रांगोळी आहे, उलनपासून बनवलेली रांगोळी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व आहे, वेगवेगळे आहेत. शिवाय याच्यामध्ये आपण अं, स सरस्वती पण आहे ठेवलेली, जी आपण अ, पूजेसाठी वापरू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं रुखवतासाठीचं साहित्य पूर्ण रेंटवरती मिळतं आणि महालक्ष्मी तिथे लावली आहे मी वरती, जी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला पाठीमागे पूजनसाठी आपण वापरू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे तोरणं पण आहेत माझ्याकडे आणि दुसरं जर काही कस्टमाइज करून हवं असेल तसंही प्रोडक्ट आपण कस्टमाइज करून देतो. आणि शॉप माझं इथेच कोकण नगरला आहे. कोणाला जर काही लागल्यास नक्की संपर्क साधा. माझा नंबर सांगते, nine zero eight two zero seven two one zero three.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
बघा, आपल्या ताईसाठी थोडी हेल्प करा, जास्तीत जास्त खरेदी करा ताईकडून. जे ऑनलाईन पण असेल ना ताई तुमच्याकडे?
हो हो, इंस्टावरती पण पेज आहे.
इंस्टावरती पण आहे आणि कॉन्टॅक्ट करा.
हे सर्व क्लासेस घेते मी.
बघा, ताई क्लासेस पण घेते. खूप छान ताई, धन्यवाद.
धन्यवाद. एक मिनिट थांब जरा, शांत राहा.
गीतम डिलाईट. अ, आम्ही इथे पहिल्यांदाच अ, हा स्टॉल लावला आहे कोकण महोत्सव भांडूप येथे. अ, आमच्या इथे आजच्या कोकण महोत्सवात अ, गोडाचा पदार्थ अनारसे आहे, तसेच अ, सोलकढी आहे, ते पण अ, तळ कोकणातल्या नारळाची, इथल्या नाही, शिरोड्यासून इलत नारळ, त्या नारळाची अ, सोलकढी असा. त्यानंतर अ, मलाई लस्सी आ, ती पण घरी बनवलेल्या अ, दह्यापासून. अ, त्यानंतर ह्या अ, मिसळ पाव आ- असा घावणे चट येस येस मटकीची मिसळ असा आणि पाव. अ, त्यानंतर आपलं घावणे चटणी असा, शिरवाळे हत, शिरवाळे पण असत आणि अगदी त्या पण आपल्या शिरोड्याच्याच नारळाचो रस सोबत. त्यानंतर अ, हय अ, आपला भेंडीचा सार आणि वाफाळलेलो भात असा. त्यानंतर अजून काय खातालास तुम्ही? मूगभाजी असा, अ, अ, ह्या अनारसे हा. त्यानंतर ही व्हेज चीज पुरी हा, ही तुमका पूर्ण मु- कोकण महोत्सवात खंयच नाही मिळायची, ती हय मिळतली. हा, अगदी म्हणजे लहान पोरांपासून सगळे खाऊ शकतात. सगळ्या प्रकारचे तुमका जे भाजी आहे तुमची लहान पोरं नाही खाणार ना, ती त्याच्यात टाका आणि चीज टाका, झाली तुमची व्हेज चीज पुरी तयार. हो, आणि ती आता सध्या अ, आता रिसेंटली पावभाजी बनवलं, ती पावभाजी असा. ही कोथिंबीर वडी असा, पण ती थोडं वेळ लागतलो बनवूक. असा सगळा असा. हे चॉकलेट्स असत, हे पण होममेड असत. हो हो, घरी बनवलेलं. तो तर गावसून इलो हा, तुमच्या सेवेक खास. त्यानंतर कोकम सरबत पण हा, आवळा सरबत पण हा.
असं वेगवेगळे. आणि आपण आपल्या गावचाच हा कोकणी मो मेवो. हे कोकम असा, या आग अ, कोकम सरबत असा, ज्या सर ह्याचा सरबत बनवला, आगळ असा, असा सर्व असा. प्लस आमची कोकण नगर उत्कर्ष नगरला आमची खानावळ अ, पण आहे. म्हणजे कोणाला जर बल्क ऑर्डर्स किंवा डेली टिफिन सर्व्हिसेस हवे असतील तर तेही आपण देऊ शकतो.
कोणाला असेल तर असं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे कोणाचा, ते contact करू शकतात ना?
Eight eight seven nine eight eight seven nine one double zero five double three, Priyanka Mahesh Surve. Okay.
आणि ताई, आमचे प्रेक्षक आहेत, कोकणी आहेत आमचे,
हां, कोकणच्या भाषेत येवा, कोकण आपलोच असा आणि भांडूप पण आपलाच असा, मिनी कोकण असा.
कोकणी भाषेमध्ये.
येवा खाऊ. चला, धन्यवाद.
नाट्यरसिको नाट्यरसिको सौ स्वप्नाली मेस्त्री, सौ स्वप्नाली मेस्त्री हीच कडून माझ्या कलेचं कौतुक करण्यासाठी लागमोलाचं शंभर रुपयाचे पारितोषिक आले. सौ स्वप्नाली मेस्त्रीचे लाख लाख आभार म्हणून बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करते. त्याचप्रमाणे आमची लाडकी बहीण कुमारी मयुरी निकम, राहणार भांडूप, हीच कडून सुद्धा कलेचं कौतुक करण्यासाठी लाखमोलाचं दोनशे रुपयाचे पारितोषिक आले. एक उत्कृष्ट कलाकार कुमारी मयुरी निकम ही स्त्रीचा आभार म्हणून या बहुमूल्य पारितोषिक आनंद आनंद आनंद.
असू दे हो संत साधू, असू दे हो संत साधू, राजा किंवा प्रजेला, राजा किंवा प्रजेला, सुख दुःख भोग सारी, सुख दुःख भोग सारी, सुख दुःख भोग सारी.
शास्त्र पुराणे शास्त्र पुराणे शास्त्र पुराणे अनुमती देती गोंधळ घालती उदो उदो बोला अंबे माऊलीचा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
काय नाव तुमचं?
प्रकाश गावडे.
काय काय पदार्थ
का अं, मग कोकम आहे, हं? कोकम आगूळ आहे, कोकम सरबत आहे. हां, आंबा फळ फळे आहे, को ते आवळा आहे. हो हो सोलकढी आहे, सरबत आहे. हां, आंबा जा जामची बाटली आहे. हां हां, पाचक रस आहे, पाचक रस.
लोणचं पण आहे बघा मित्रांनो. कोणाला हवे असेल तर
हां, कोकम सरबत आहे. हं.
कोणाला हवे असेल तर मित्रांनो काकाला फोन
हां हां.
धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, मोदक पुरणपोळी आहे, घावणे चटणी, बिसलेरी पाणीपुरी बघू शकता मित्रांनो. आपण टेस्ट करायला येऊ नक्की.
पब्लिक पण तुटलेत खायला. टेस्ट करायला येऊ आपण जरा एक राऊंड मारून. सगळं व्हेज वाटतंय मला तरी, व्हेज वाटतंय. व्हेजचा प्रकार आहे ना सगळे. झुणका भाकर, हे गाठे भाजी, पिठलं आहे बघा मित्रांनो. वांग्याचं भरतं, ताई चपाती करते. ही कुठली भाजी आहे ताई? ही कुठली आहे? चिकन आहे, चिकन पण आहे इथं. चपाती बघा मित्रांनो, गरम गरम चपात्या बनवतात. हा हा बरोबर, गुरुवार असल्यामुळे गुरुवार असल्यामुळे व्हेज लावलं ताईने. उद्या ओके ओके. हा किती प्रकार आहेत मसाल्याचे?
मसाल्याचे सात प्रकार आहेत, एकूण सात प्रकार आहेत. सात प्रकारांना मिरची पावडर आहे, मच्छी मसाला आहे, मालवणी भाजी उसळ मसाला आहे, दुसरा
मटन मसाला
मटन चिकन मसाला आहे, गरम मसाला आहे, दुसरी काश्मीरी मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची घाटी मसाला आहे, तीळ चटणी, लसूण चटणी, मच्छी फ्राय मसाला, हळद पावडर, कुळी मसाला, साधी कुळीत पिठी, मसाला कुळीत पिठी आणि हे डांगर पीठ, एवढे प्रकार आमच्या हां सग कोकणात सर्व कुडाळ कुडाळ कुडाळवरून आणलेले आहेत.
एवढे प्रकार कोकणातले आहेत सगळे. स्वतः बनवले तुम्ही?
सर्व सर्व कुडाळचे प्रकार आहेत त्याच्या.
हे घरी स्वतः तुम्ही बनवता?
हो, हे स्वतःचं आहे प्रोडक्ट. आणि त्याच्यानंतर हे उकडे तांदूळ आहेत, हे गावठी सुरई तांदूळ आहेत, वडेपीठ, आंबोळी पीठ, घावणे पीठ, साधी कुळीत पिठी, मसाला कुळीत पिठी, गावठी कुळीत, गावठी कोकम, दुसरं चिंच, चिंच गोळ्या आहेत, आंबावडी आहे, काजू काजू चॉकलेट आहेत, जांभूळ पावडर, आवळा मावा, कोकम आगळ, कोकम सरबत, गावठी उकडे तांदळाचे लाडू, तिळाचे लाडू आहेत, गावठी काजू, मसाला काजू आहेत, दुसरं ओनियन काजू, सालवाले काजू आहेत, आंबा पल्प, दुसरं पाचक आणि लेमन जंजीर आहे, आवळा ज्यूस आहे, दुसरं आवळा सरबत आहे आणि जांभूळ सरबत आहे. एवढं प्रकार आहेत. हे कोकमा खास आहे, कोकणातलं हे कोकम तेल, पायांना क्रॅक पडतात थंडीमध्ये, ओठ पडतात, त्यासाठी खास हे आहे बनवलेलं आहे. हे कोकम, ही खोबरावडी आहे, ही तुमचं चिरोटी म्हणजे बंगाली खाजी म्हणतात तिला, फणस पोळी, आंबा पोळी, हे बाकी इतर खाजा, लाडू हे सर्व सर्व कोकणातलं, हां, सर्व कुडाळवरून घेऊन आलेलं आहे आणि सगळं प्रोडक्ट कुडाळचं आहे आमचं. एवढं प्रो मसाला काजू तुम्हाला शंभर रुपयाला पॅकेट भेटणार, शंभर ग्राम शंभर रुपयाला.
आणि मसाला काजू ते किती आहे?
आणि हे साधे सा सालवाले काजू आहे ते दोनशेला पॅकेट आहे आणि हे दोनशे वीसला आहे. हे पॉलिश काजू, पॉलिश सा सालवाले हे हे दोनशेला आहेत आणि हे पॉलिश दोनशे वीसला आहे.
ते चालवाले बघू.
एकदम गावठी कोकणातले का गावठी काजू आहेत. एकदा कोणी घेऊन गेलं तर परत घेऊन जाणार एवढी गॅरंटी आणि एक पण खराब येणार नाही.
बघा मित्रांनो, कोणाला हवे असेल तर याच्यातलं कुठला आवडला असेल कोणाला पदार्थ तर कॉन्टॅक्ट कसा करणार
हां, कॉन्टॅक्ट माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याऐंशी एकोणसत्तर सतरा सदतीस बेचाळीस. या कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट करून आपण येऊन हे करू शकतो. घरपोच पण सेवा केली जाईल. हजार हज राहायला आम्ही स्टॉलवरच असतो सध्या.
आणि तुम्ही राहायला कुठं?
गावाला कुडाळा राहतो आणि आमची रूम आहे घाटकोपर भटवाडीमध्ये. हां, भटवाडीमध्ये.
भटवाडी.
कोणाला काही कुठची वस्तू हवी असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचं. या कॉन्टॅक्ट नंबरवर त्यांना माल पोच घरपोच होईल.
ओके, धन्यवाद धन्यवाद दादा. भाऊ, कोणाला हवे असेल तर काकाला कॉन्टॅक्ट करा. एवढे घरगुती प्रकार आहे आपला. काय आहे? कुठली मच्छी आहे? बांगडा, हे पापलेट आहे का? बघू शकता डिशेस कशा सजवलेल्या आहेत मित्रांनो. मला बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव चिन्मय राजेंद्र मोकल. माझ्या हॉटेलचं नाव आहे दादू सागरी स्वाद. आपण इथे ला गेल्या दहा वर्षापासून धंदा करतो. अं, माझ्याकडे तुम्हाला चिकन खिमा हे भेटेल, जवळा भेटेल, वजडी भेटेल, कलेजी भेटेल, चिकन थाळी, पापलेट थाळी, बांगडा थाळी, बोंबील थाळी, अं, नंतर तुम्हाला खेकडा थाळी भेटेल, कोंबडी वडे भेटेल स्पेशल, त्यानंतर ग्रीन चिकन थाळी भेटेल, अं, बोंबील फ्राय भेटतील, त्यानंतर बांगडा फ्राय, सुरमई फ्राय, चिकन सुक्का.
बघू शकता मित्रांनो, डिश कशा दादानी
कबाब पाहिजे तर कबाब पण आहेत आपल्याकडे तंदूरमध्ये.
कबाब पण आहेत.
पहाडी कबाब, बंजारा कबाब आणि चिकन टिक्का आहे. फ्रेश मच्छी इथे लावलेली आहे आपण. सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, लॉलीपॉप आहे, कोलंबी फ्राय आहे. को- सुरमई साडेतीनशे रुपये.
सुरमई कसे आहे दादा फ्राय? साडेतीनशे.
तो हा, लॉलीपॉप पण आहेत, प्रॉन्स फ्राय आहेत आपल्याकडे.
लॉली पण आहेत का? दादा, किती दिवसापासून चालू झालं?
हा एकोणतीस तारखेपासून चालू झालेला आहे.
पण दिसतंय किती तारखेपर्यंत?
आता पहिले नऊ तारखेपर्यंत तीन दिवस वाढवलेत पुन्हा.
तीन दिवस वाढवलेत का? ठीक आहे, ठीक आहे दादा, thank you. Malvani hotel बघू शकता. कैसा प्लेट है यार बबुआ? पब्लिक आते
टाकरा.
काका, तुमचं नाव काय?
माझं नाव गुंडू अनंत तेंडोलकर, ओमकार आयुर्वेदिक औषध विक्रेते, भांडूपमधून मी बोलतो आहे. मी पंचवीस तीस वर्ष करतो इथे. सुजयभाई धोरतांच्या माध्यमातून उत्तम प्रकारचा मला प्रतिसाद आत्तापर्यंत मिळालेला आहे. माझ्याकडे सांधेदुखीवरती एक औषध आहे, त्याचं नाव अमृतधारा आहे. कंबर, मान, घुटणे, पोटऱ्या, मणका, मान, टाचावरती, वातासाठी बघा उत्तम प्रकार. तुमच्या घरात आई वडिलांसाठी आणि बायकोसाठी अशा अनेक समस्यावरती, जवळजवळ वीस समस्यावरती एक औषध आहे बघा. आणि इथे उपचार मोफत करतो. एक सर्दीवरचं एक छोटंसं औषध आहे, सर्दी, सायनस, आकडी, फीट, अर्ध डोकं दुखते त्याच्यावरती पण आहे. दुसरं माझ्याकडे मूतखड्यावरती औषध आहे, सात दिवसात चार एम एमपर्यंत मूतखडा पडतो बघा. त्याच्यानंतर डायबिटीसवरती, पोट कमी करायचे अश्वगंध गोळ्या आहेत बघा. माझ्याकडे अश्वगंध मॉलिश तेल आहेत, माझ्याकडे ॲलोवेरा जेल आहे बघा. माझ्याकडे सर्व प्रकारचे अत्तर पण आहेत. माझ्याकडे भीमसेन कपूर आहे अखंड बघा. आणि ही माझी थोडीशी माहिती याच्यावरती दिली आहे बघा, तुम्हाला मी याच्यावर टाकतोय बघा. आ, याच्या पाम्पलेटच्या माध्यमातून हे तुम्हाला दाखवतोय बघा. हे सगळे औषधं माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि माझा तुम्हाला नंबर पण याच्यामध्ये भेटणार बघा. राहायला मी साई व्यवहारला राहतो सध्या, अ, स्वामीच्या मठाच्या शेजारी.
कोणाला हवे असेल मित्रांनो, बघू शकता, काकांना कॉन्टॅक्ट करा.
हां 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 Contact number nine seven six seven double eight one zero five three.
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना काका?
आणि हे पण आहे बघा, याच्यामध्ये हे पण औषध आहे बघा, उत्तम प्रकारचा रिझल्ट आहे, गॅरंटेड औषध आहे बघा. पंचवीस तीस वर्षाचा आपला अनुभव आहे बघा. माझ्याकडे लांबून लांबून लोक येतात औषधासाठी.
धन्यवाद.
जेवणामध्ये बघत असाल मित्रांनो, पूर्ण कोकणी पदार्थ होते, पूर्ण कोकणीमध्ये डिश होत्या पूर्ण. आणि पदार्थ पण अ, मसाले वगैरे सगळे कोकणातले. त्यासाठी तर मग कोकणी महोत्सव बोलतात त्यांना. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करावं लागेल मित्रांनो. Bye, take care.